तोफिक कोठीवाले यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान व डोळे तपासणी शिबिराचे आयोजन. कोल्हापूर उपजिल्हा प्रमुख युवा महाराष्ट्र सेना तथा समाजसेवक माननीय श्री तोफिक हाजी इकबाल कोठीवाले यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकी जपत भव्य रक्तदान आणि मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. हे शिबिर रविवार दिनांक ३ ऑगस्ट 2025 रोजी इचलकरंजी येथील शहापूर रोडवरील कृष्णानगर आधार लायब्ररी गैबान पेट्रोल पंपाजवळ सकाळी 10 ते सायंकाळी 4 या वेळेत पार पडले. या उपक्रमाचे आयोजन तोफिक कोठीवाले युवा शक्ती आणि युवा महाराष्ट्र सेना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आले होते. रक्तदान हे जीवनदान या प्रेरणादायी संकल्पनेतून कोठीवाले यांनी वाढदिवसानिमित्त वायफळ खर्च टाळून हा उपक्रम राबवला. नागरिकांच्या आरोग्याची जाणीव ठेवत आयोजित केलेल्या या शिबिराला परिसरातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक दात्याला आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. तसेच रक्तदान करण्यासाठी लागणारे मानसिक धैर्य व सजगता यावर भर देत आयोजकांनी प्रेरणादायी संदेश देत जनजागृती केली. शिबिरात अनेक युवक, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी सहभाग नोंदवत समाजसेवेचे भान जपले. या कार्यक्रमास कोठीवाले कुटुंबियांसह राजेश राठोड, भरत जोशी, शुभम व्यास, सुनील मांडवकर, वसीम हलसंगी, फयाज बैरागदार, शाहरुख मुजावर, सुहास जांभळे, सुहास कलागते, कैश बागवान, प्रियाताई बेडगे आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वांनी कोठीवाले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्याद्वारे राबवलेल्या उपक्रमाचे कौतुक केले. या सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून इचलकरंजी शहरात आरोग्यविषयक जागृती आणि समाजात सकारात्मक ऊर्जा निर्माण करण्यात आली. करूया रक्तदान, देऊया जीवनदान हा संदेश पुन्हा एकदा या उपक्रमातून प्रभावीपणे पोहोचविण्यात आला. MS51 news करिता मुबारक शेख.
महाराष्ट्र. मी तौफिक इक्बाल कोठीवाले. माझ्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, डोळे तपासणी शिबिर असे आयोजित केले आहे कृष्णानगरमध्ये. तरी रक्तदान शिबिरला युवकांनी मोठा प्रतिसाद दिला असून आणि नागरिकांनी डोळे तपासणी, त्यांचं मोफत आरोग्य तपासणी शिबिरचं घेतलेला कार्यक्रम आहे. त्यात कृष्णानगर भागातील दत्तनगर, विठ्ठलनगर या भागातील लोकांनी, नागरिकांनी मोठ्या प्रतिसाद दिल्याबद्दल त्यांचे आभार मानतो.